हॉस्पिटल्सचा संबंध कायम भूताटकीशी लावला जातो. आजचे जे आपले गेस्ट आहेत त्यांना हॉस्पिटलमध्ये काम करत असताना काही असे विचित्र अनुभव आलेले आहेत आणि ते अनुभव अंगावरती शहारे आणल्याशिवाय राहणार नाही. तर तेच ऐकण्यासाठी वळूयात आजच्या podcast कडे. तर आज आपल्यासोबत आहेत अमर डेरे दादा आणि आपण कुठेही वेळ न घालवता चालू करूया आज त्यांच्या किस्स्यांकडे. दादा, सुरू करूया.
तर हा किस्सा आहे एप्रिलमध्ये 2014मध्ये.
अच्छा.
त्यावेळेला मी हॉस्पिटलमध्ये जस्ट कामाला लागलेलो आणि प्रायव्हेट हॉस्पिटल होतं ते.
हं.
तर जेव्हा आम्ही त्या हॉस्पिटलमध्ये कामाला लागलो तेव्हा मी नवीन होतो. तर तेव्हा त्यांनी मला जनरल शिफ्ट दिलेली. त्या हॉस्पिटलमध्ये टोटल 3 शिफ्ट असायच्या.
हं, हं.
एक असायची मॉर्निंग शिफ्ट, एक असायची जनरल शिफ्ट आणि एक असायची नाईट शिफ्ट.
हं. हं.
तर जे नवशिके असायचे, जे नवीन नवीन आले, त्यांना पहिला 3 महिने ते लोकं जनरल शिफ्टमध्ये द्यायचे आणि नंतर त्यांचे रोटेशन, त्यांचे शिफ्ट चालू व्हायचं. तर ते असं झालेलं की माझी जेव्हा जनरल शिफ्ट संपली, तर मला जेव्हा त्यांनी पहिल्यांदा नाईट शिफ्ट दिली आणि नाईट शिफ्ट जेव्हा मी फर्स्ट टाईम केली, 1 वीक असायचं.
हं.
1 वीकमध्ये तुम्हाला नाईट येणार, 1 वीकमध्ये तुम्हाला जनरल येणार आणि 1 वीकमध्ये तुम्हाला मॉर्निंग येणार.
ओके.
तर नाईट शिफ्टमध्ये ना मला समजलं की तिकडे कामच नाही आहे, कामाचा लोड कमी आहे.
हं.
10 ते 7ची ड्युटी असायची, रात्री 10 ते सकाळी 7.
अच्छा.
मग जेव्हा मी नाईट शिफ्ट केला तर 12-12:30 वाजेपर्यंत माझं काम होऊन जायचं. मग त्याच्यानंतर मग मी आराम करायचो.
हं.
तर मग मला नाईट शिफ्ट आवडायला लागली आणि एक गोष्ट मी तिकडे नोटीस केली की जे सिनियर लोकं होते ना, ते लोकं नाईट शिफ्ट अवॉइड करायचे. म्हणजे माझी शिफ्ट घेशील का, मी तुझी जनरल घेऊ का, असे ते बोलायचे.
अच्छा. हं, हं, हं.
मग मी त्यांना विचारायचो, कारण काय बाबा तुमचं? तर ते लोकं मला सांगायचे की कारण असं आहे की आम्ही फॅमिली मॅन आहे, रात्री घरी जावं लागतं, एरिया चांगला नाही एवढा.
हं.
तर मी म्हणायचो ठीक आहे चला, मी सिंगल होतो त्यावेळेला.
हं.
मी म्हटलं चला आपल्याला बरं आहे. तर मी जाणून बुजून नाईट शिफ्ट घ्यायला लागलो आणि असे 2 महिने मी केले.
अच्छा.
म्हणजे जानेवारीला जॉबला लागलेलो, जानेवारी फरवरी मार्चपर्यंत तर माझी जनरल होती आणि एप्रिल मेपर्यंत सगळं नीट नीट चाललेलं, म्हणजे 2 महिने एकदम व्यवस्थित.
हं. हं.
मग जेव्हा जून सुरू झाला, जूनचा फर्स्ट वीक सुरू झाला, त्यावेळेला माझी एक मैत्रीण होती रेश्मा करून, तिची आहे ना मावशीची मुलगी त्या वॉर्डमध्ये एक आलेली, तिच्या हार्टचं ऑपरेशन होता.
अच्छा.
3-4 वर्षाची लहान मुलगी होती. तर तिने मला बोलवलं की अमर जरा वरती ये ना, तुझी ओळख आहे तर जरा वॉर्ड बॉय नर्सला सांग की माझ्या रिलेटिव्हमध्ये आहे, म्हणजे ते जरा एक्स्ट्रा केअर करतील तिकडे.
हं, हं.
तर मी गेलो त्या वॉर्डमध्ये तिला भेटायला. तर तिने मला इंट्रोड्यूस केलं त्या मुलीशी जिचं ऑपरेशन होणार होतं. तर ती मला बोलली की, ती म्हणजे माझी मैत्रीण होती, तिने इंट्रोड्यूस केल्यानंतर बोलली बोल मामा येथे. तर त्या मुलगीने मला बोललं मामा, असं तिने मला हाक मारली.
हां.
त्याच्यानंतर त्याच रात्री तिचं ऑपरेशन होणार होतं आणि माझी नाईट शिफ्ट होती, तर मी खाली जॉबला गेलो.
अच्छा. हं, हं.
तर रात्री अराऊंड 12:30-1च्या दरम्यान आहे ना, माझ्या मैत्रिणीने मला फोन केला. मला बोललं की ऑपरेशन फेल झालं, त्या मुलीची डेथ झाली.
बापरे!
तर ते डेथ झाली बोलली, तर ती म्हणाली की तिची आजी आणि तिची जी आई आहे ते रेस्टरूममध्ये आहेत, वेटिंग रूममध्ये.
हं, हं.
आता वडिलांना मी वरती जाऊन सांगणार आहे, त्यांना पण अजून सांगितलं नाही. मग आम्हाला त्यांना जे डेड बॉडी आहे ती आपल्याला गावी घेऊन जायची आहे, तर त्यांना ॲम्ब्युलन्स वगैरे सर्व करायला लागेल ना, तर ह्यांना आधी घेऊन जा घरी. तर तिचं घर जे होतं ना ते तिकडनं हार्डली 10 मिनिट्सच्या डिस्टन्सवरती होतं. तर ती मला बोलली की तुझ्या स्कूटरने या दोघांना सोड ना आणि विचारलं तर बोल की ऑपरेशन व्यवस्थित झालेलं आहे, तुम्हाला घरी जायला सांगितलं कारण वेटिंगची फॅसिलिटीज इथे नाही आहेत, तुम्ही इथे नाही थांबू शकत, एक माणूसच थांबू शकतो जो थांबला आहे वरती, आणि त्यांना पाठव कसं पण करून घरी पाठव.
अच्छा. हं, हं, हं.
मी म्हटलं ठीक आहे करून, आणि मग मी त्यांना तिकडनं घरी पाठवलं.
हं, हं.
तर माझं जे काम काय होतं की मी स्टेरिलायझेशन डिपार्टमेंटमध्ये होतो. स्टेरिलायझेशन डिपार्टमेंट म्हणजे एकदा एखादा ऑपरेशनचा सेट झाला, म्हणजे ऑपरेशन झालं एखाद्या सेट सीझर वगैरे वापरतात, मग ते जे सीझर वगैरे आहेत ना त्याला निर्जंतुकीकरण करायला लागतं नेक्स्ट सेटसाठी.
हं. बरोबर.
तर माझं काम काय होतं, त्याला निर्जंतुकीकरण करायचं, म्हणजे त्याला स्टेरिलाइज करायचं, ते काम माझं होतं.
हं.
तर मी जेव्हा तिकडे त्याला ठेवलं, माझा एक मित्र असायचा नेहमी आहे ना, तिकडे 2 जण असायचे, एक म्हणजे टेक्निशियन आणि एक म्हणजे अटेंडन्स. टेक्निशियन काय करायचा, हे सेट जे आहे ते रिसीव्ह करायचा, त्यांना सगळं क्लिनिंग वगैरे करून सगळं व्यवस्थित करून सेट बनवायचा. आणि जो अटेंडन्स असायचा ना तो लॉन्ड्रीमधले बेडशीट, कारण ऑपरेशन वगैरे व्हायचे तर ब्लड वगैरे त्या बेडला पण बेडशीटवरती लागायचं, तर ते क्लिनिंग केल्यानंतर त्यांच्या घडी घालायची कामं करायचं.
हो, हो.
तर अटेंडन्स आणि आमच्यामध्ये बॉन्ड चांगला होता. तर त्याने मला फोन केला की एक सेट आलेला आहे, तर तू रिसीव्ह कर येऊन लवकर.
हं.
तर मी म्हटलं हां, मी 5 मिनटात येतो, तू घेऊन ठेव तिकडे, मी करतो रिसीव्ह. आणि मग मी त्यांना सोडलं त्या आई आणि आजीला, आणि मी सेट रिसीव्ह करायला आलो. मग सेट रिसीव्ह केल्यानंतर जेव्हा मी तो सेट रिसीव्ह करायला आलो आणि माझे धुणं वगैरे त्यांचं जे प्रोसिजर आहे ती प्रोसिजर आम्ही केली. आणि जेव्हा तो सेट मी लावत होतो नेक्स्ट सेटसाठी, म्हणजे नेक्स्ट ऑपरेशनसाठी त्याला रेडी करायला लागतो, तो लावत असताना बघितलं की एक सीझर आहे ना अशी एअरमध्ये आली.
अच्छा.
हां, आणि मला ती मिररमध्ये रिफ्लेक्ट होते की ती उठली आहे हवेमध्ये. आणि जसं मी तिच्याकडे बघितलं तर ती खाली पडली, खाली पडली टेबलाच्या खाली.
अच्छा. ओके.
तर मी टेबलाच्या खाली हात लावायला गेलो ती सीझरसाठी, तर मला कोणत्या तरी लहान मुलाचा असा हात हाताला लागला.
हं, हं, हं.
हाताला लागल्यानंतर मी हात मागे घेतला आणि पिलरच्या तिकडे मला असं वाटलं कोणतरी एकदम रॅपिडली धावत गेलं.
हं, हं, हं. अच्छा.
तर मी असं बघितलं, म्हणलं कोण आहे? तर बोलले मामा, असा हाक आला.
हो, हो, हो.
तर ते बघून म्हणजे एकदम मला एकदम दचकलो मी. आणि त्याच्यानंतर मला माहीत पडलं की जो मी ओपन हार्ट सर्जरीचा सेट घेतला ना तो पीडियाट्रिक आहे, एडल्ट नाही.
हां, हां, हां.
पीडियाट्रिक म्हणजे एक लहान मुलांचा सेट आहे.
हां, हां, हां.
आणि नंतर मग मला कळलं की तो त्याच मुलीचा सेट आहे ज्या मुलीचं ऑपरेशन आता वरती झालं आणि ते फेल झालं. आणि ते ते माझ्याकडे ते आलं. आणि असं आहे ना, आमचा जो रूम होता ना डिपार्टमेंटचा तो एलमध्ये होता, म्हणजे अटेंडन्स होता ना तो स्ट्रेट माझ्या साईडला असूनसुद्धा नसल्यासारखा होता, तो एलमध्ये होता ना, तो ह्या साईडला असायचा.
हां, हां, हां. हां, हां.
तर मी धावत गेलो त्याच्याकडे आणि त्याला मी सगळा किस्सा सांगितला की आता माझ्यासोबत असं झालं. पण तो इतका नॉर्मल होता या गोष्टीला. तो बोलला, अरे तू नवीन आहे ना नाईटला,
अच्छा. सवय त्यांना सवय होती.
हां, आता तर बोलतो भरपूर काय काय व्हायचं बाकी आहे. आणि तो इतका नॉर्मल, तो बिंदास झोपला होता.
तर हा पहिला किस्सा झाला. पण त्याच्यानंतर हा किस्सा म्हणजे जूनमध्ये झाला. आणि त्याच्यानंतर पण मला काही वाटलं नाही, कारण नंतर मला काही तिने समोरून नंतर त्रास झाला नाही. दुसऱ्या दिवशी पण काही त्रास नाही.
हं, हं, हं.
मग मी हळूहळू ते पण विसरून गेलो. पण नंतर सेकंड जो किस्सा झाला तो तिकडेच झाला, तो जुलैमध्ये झाला.
हं.
माझा बर्थडे होता 14 जुलैला आणि हा किस्सा झाला 16 जुलैला.
अच्छा.
हे मला अजून पण आठवतंय, 10 वर्षापूर्वीचा. त्याच्यामागे कारण असं आहे की त्यावेळेला पाऊस भरपूर पडत होता आणि अटेंडन्स आहे ना तो आला नाही त्या दिवशी.
हं. अच्छा.
आणि त्या दिवशी त्यांना दुपारीची जी शिफ्ट होती, जी जनरल शिफ्ट होती, म्हणजे ती मला भेटली आणि मला डबल ड्युटी करायची होती.
हं. ओके.
आणि जनरल शिफ्टमध्ये जेव्हा मी गेलो ना, त्यावेळेला जो मॉर्निंग आणि इव्हनिंग म्हणजे मॉर्निंग आणि जनरलचा जो सुपरवायझर होता ना, त्याची माझी भेट झाली.
हं, हं.
नॉर्मली सुपरवायझरची माझी भेट नाही व्हायची, कारण ते लोकं 9 ते 6ची ड्युटी करून निघायचे.
हं.
आणि मग त्याची माझी भेट झाली तर तो माझ्याशी बोलायला लागला. तर माझ्याशी बोलायला लागला की काय चाललंय नाईटला, तुला सिनियर लोकं काय त्रास देतात काय, की तू नाईट घेतोय, तुला प्रेशर वगैरे करतायत काय, तू मला सांग, तू मला सांगू. तो नवीन जॉईन झालेला सुपरवायझर.
हं, हं.
तर म्हणलं नाही सर, तो माझा कॉल आहे, तो मी समोरूनच घेतो, मला आवडते नाईट शिफ्ट. त्याला नाही माहिती की मला काम कमी पडतं वगैरे.
हं.
तर तो म्हणाला नाही अमर, ॲक्च्युली तुला एक गोष्ट सांगायची होती, तुला या लोक सिनियर लोकांशी तुझी वार्ता होते का? मी म्हणलं हां होते. तर त्याने काय तुला इन्स्ट्रक्शन दिलेत का? म्हणलं सर कसले इन्स्ट्रक्शन, ते लोकं बोलतात की संध्याकाळच्या वेळेला रात्री 12-1 नंतर स्टोर रूममध्ये ना जे सेट तू रेडी करतोस ना ते स्टोर रूममध्ये ठेवू नकोस, ते इथेच ठेव.
अच्छा.
ते जेव्हा आम्ही सकाळी येऊ ना तेव्हा आपण दोघं मिळून ठेवायचे, कारण टेक्निशियन एकच होता आणि आम्हालाच ॲक्सेस असायचा, अटेंडन्सला ॲक्सेस नसायचा.
अच्छा.
अटेंडन्स डिपार्टमेंटमध्ये असायचा पण तो त्या डिपार्टमेंटमध्ये त्याला अलाउड नव्हता.
हं, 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 हं.
तर तो म्हणाला की आम्ही जेव्हा येऊ ना तर आमच्यासोबत जाऊन ते सेट तू तिकडे ठेव. तर ते म्हणाले, मग ते बोलले तू पाळतोस ते? म्हणलं नाही सर, मला आहे ना अर्धवट काम ठेवून झोप नाही लागत, खोटानं कशाला सांगू, तर मी माझे सर्व काम करूनच मी पूर्ण झोपतो. तो म्हणाला त्यांचं ऐकत जा, कारण त्या लोकांनी तुझ्या अगोदर तुझ्या रिप्लेसमेंटमध्ये तुझं म्हणजे तू ज्याच्या रिप्लेसमेंटमध्ये आलाय ना त्या मुलाचा किस्सा तुला माहिती नाही ना, म्हणून तू असं करतोय.
हं.
तर मी म्हणलं काय सर सांगा मला, मला तर कोण काय बोललं नाही किस्स्याबद्दल.
अच्छा.
तर त्यांनी सांगितलं की एक मुलगा होता तुझ्यासारखा टेक्निशियन म्हणून कामाला आलेला, तो नाईटला आहे ना त्या स्टोर रूममध्ये गेला, तर त्याला आहे ना कॉर्नरमध्ये एक अशी फिगर दिसली, ज्या फिगरच्या पूर्ण बॉडीमध्ये मुंग्या मुंग्या पडतायत खाली, असं पसरत आहेत.
हं. हं. अच्छा.
आणि तो इतका घाबरला की तो घरी आला, म्हणजे बाजूच्या डिपार्टमेंटमध्ये आला, आपला ॲप्रन काढला, आम्हाला एक ॲप्रन असायचं व्हाईट कलरचा, ॲप्रन काढला, बॅग घेतली, त्यांनी टिफिन पण नाही घेतली, टिफिन त्याची होती त्या म्हणजे लंच रूममध्येच राहिली.
हं. हं, हं.
त्यांनी टिफिन घेतली, म्हणजे आपला बॅग घेतली आणि तो गेला लिफ्टमध्ये. लिफ्टमध्ये गेला, पहिल्या माल्यावरती असून सुद्धा तो एवढा घाबरला की त्याला वाटलं स्टेअरकेसवरती नाही उभं असणार ना ती वस्तू, म्हणून तो लिफ्टमध्ये गेला.
हं, हं.
तो 3 वाजता लिफ्टमध्ये गेला, 4:15 पर्यंत लिफ्टमध्येच. त्याला पहिला माला भेटलाच नाही.
अच्छा.
तो पहिला माला दाबतोय, चौथा माला, गॅरेज, खाली अंडरग्राऊंड येतोय, तो एवढा घाबरला की तो जेव्हा सकाळी 4 वाजता जेव्हा दुसऱ्या माणसांनी बटन दाबलं आणि तो त्याला भेटला, तर त्या मेंटल कंडिशन त्याची चांगली नव्हती, घाबरला होता एकदम.
हं.
तो डायरेक्ट जॉबच सोडून गेला आणि त्याच्या रिप्लेसमध्ये तू आलायस.
ओके.
म्हणून तू असं त्यांना गोष्टीला हे नको करूस, म्हणजे इग्नोर नको करू, या गोष्टी थोडा मनात ठेव.
हं, हं, हं.
तर मी बोललो सर ठीक आहे सर, मी बोललो ठीक आहे, पण मी एवढं नाही हे केलं. आणि त्याच दिवशी त्या संध्याकाळी म्हणजे बोलायला मला असं वाटतं की मे बी मी त्या एंटिटीला नाकारलं की असं काय नसतं वगैरे, मे बी त्याच्यामुळे किंवा मला माहिती नाही काय, पण एवढ्या महिने 2.5 महिने झालेले मला नाईट शिफ्ट करून, मला कधीच त्रास नाही.
हं, हं. हं.
पण त्या दिवशी अचानक पाऊस एवढा पडला, अटेंडन्सनी फोन केला की मी नाही येणार आहे, तूच हँडल कर सगळं. मी म्हणलं हां ठीक आहे, काय हरकत नाही.
हं.
आणि सगळं व्यवस्थित होत होतं. 2-2.5 वाजता माझे सेट झाले रेडी करून आणि मी बाजूच्या स्टोर रूममध्ये जेव्हा मी ठेवायला गेलो तर स्टोर रूममध्ये जाताना ना फक्त आमच्या आयडीचा ॲक्सेस आहे, दोन दरवाजे पार करायला लागतात आणि दोन्ही दरवाजाला ना आमचा ॲक्सेस लागतो.
हं. ओके.
तर मग मी पहिला गेलो, पहिला ॲक्सेस केला, दुसरा ॲक्सेस केला आणि आत मी स्टोर रूममध्ये ठेवायला गेलो तर क्लिनिंगवाली जी बाई होती, सफाई कामगार, ती आहे ना अशी झाडू मारत होती.
हं. अच्छा.
पण ती आहे ना लेफ्ट आणि राईट एक दिवालवरती झाडू मारत होती, म्हणजे लेफ्ट आणि राईटच्याच कॉर्नर, म्हणजे एवढ्याच पोर्शन मारत होती.
अच्छा.
आपण असं मधून मधून मारत येतो ना, ती फक्त इकडनं तिकडे, तिकडनं इकडे, इकडनं तिकडे, अशी ती लेफ्ट राईट लेफ्ट राईट करत होते.
अच्छा. त्या स्टोअर रूममध्येच?
हां, आणि अशी वाकडी वाकडी वाकडी, म्हणजे असे दोन्ही पाय तिचे आडवे होते आणि ते आडवे म्हणजे असे त्या बाजूला, आणि अशी अशी लेफ्ट राईट लेफ्ट राईट अशी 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 सर्कल सर्कल, ते मोठी झाडू असते ना ती, आणि तिच्या हातामध्ये एक पाण्याची बादली होती.
हां, हां. हां. हां, हां, हां. हां. हं.
मी म्हटलं काय काकी जेवले काय तुम्ही? तर ते काहीच बोलली नाही. तर मी म्हटलं जाऊ दे, स्टोर रूममध्ये आपण एकटेच आहे, उगाच काय छेडला बिडला पण डोक्याचं हे नको व्हायला, म्हणून मी बोललो की मी रिस्कच घेतली नाही.
हं. <chuckles> बरोबर.
मी सरळ ओपन केलं आणि मी बाहेर आलो.
हं.
आणि बाहेर म्हणजे कसं होतं की आत एंट्री मारताना ना तुम्हाला ID दाबावा लागतो, पण बाहेर येताना ना तुम्हाला ओपनचं बटन दाबायला लागतं, म्हणजे तेव्हा ID नाही लागत.
अच्छा, हां.
एकदा आत आल्यानंतर बाहेर, तर सफाई कामगार आमच्या सांगण्यानुसार आत जायचे आणि मग ते बाहेर निघायचे, त्यावेळी ते ओपन स्वतःच करून निघायचे. म्हणून मी बाहेर निघालो.
हं, हं, हं.
तर बाहेर निघालो तर सफाई कामगार समोर, तीच लेडी समोर उभी आहे.
जी आत होती तीच बाहेर.
हां, तीच बाहेर.
अच्छा.
तर मी तिला विचारलं की अरे मॅडम तुम्ही इकडे, तुम्ही आता आत होते ना? ते बोलले सर तुमच्या ॲक्सेसशिवाय आम्ही आत कसे जाणार? मला क्लिक झालं, हां हे तर बरोबर म्हणाले की 2:30च्या दरम्यान तर मी एकट्याला ओव्हर असते, 10 to 7 माझी असते, त्याला मधल्या कोणत्या म्हणजे 9:30 वाजता कोणी ओव्हर दिली असेल तर आत राहिली असेल तर वेगळी गोष्ट, पण मी तर 2:30 वाजता आलो.
हां, हां.
मी बोललो चला आत जाऊन बघूया करून. म्हणजे माझीमध्ये एवढी आहे की मला भूत आहे असं नाही, कारण अंडरग्राऊंड होतं, अंडरग्राऊंड लाईटी चालू असतात, तर आपल्याला कळतच नाही सकाळ काय, रात्र काय, दुपार काय.
हां.
तर घड्याळाकडे बघितल्यानंतर माहीत पडायचं की रात्र आहे वगैरे.
हां, हां. हां, हां, हां.
मला चला आत जाऊन बघूया, आणि आत कोणच नव्हतं, फक्त असं सांडपाणी असं थोडं सांडलेलं तिकडे, पण कोणच नव्हतं. मग त्याच्यानंतर मग मी माझ्या डिपार्टमेंटमध्ये आलो. पण त्या दिवशी आहे ना म्हणजे 2:30-3 वाजता माझ्या डोकं आहे ना जरा असं घरघरायला लागलं की झालं काय ॲक्च्युली.
हं, हं.
मला राहवलं नाही तर मी गेलो कॅमेरा चेक करायला. मी बोललो त्या मला माहीत होतं तो कॅमेरा कुठे चेक करायचा, सिक्युरिटीकडे कोणत्या कोणत्या कॅमेरे कुठे असतात.
हं, हं, हं.
तर मी जाऊन बोललो अरे माझ्या जरा स्टोर रूमचा कॅमेरा बघ ना आता 2:30-2च्या दरम्यान मी आलेला.
हं.
मी आत एंट्री मारलेली दिसते. तर तिकडे ना 2 कॅमेरे होते. एक 2 फ्रंटला होता आणि एक असा बॅकला होता.
हां.
तर बॅक कॅमेरामध्ये मी पूर्ण फ्लॅश होतोय, म्हणजे गेट आणि मी फ्लॅश होतोय. तर मी असा बोलतोय आणि समोरचे 2 कॅमेऱ्यामध्ये एक कॅमेरा पूर्ण ब्लँक मध्ये खराब झाला, टेक्निकल ग्लिच आला आणि दुसऱ्यामध्ये ना blue white, blue white glitch आलेले.
हं. अच्छा. हं.
मग ते दोन्ही कॅमेरा ठीक नव्हते.
हां.
आणि ह्या साईडून मी असं बोलतोय, म्हणजे आपण कसं जेवले काय, तर आपण असं बघून जेवले असं नाही बोलत ना, आपण फक्त असं करून बोलतो ना जेवले काय, आणि कळतंय की तो कोणाशी तरी बोलला, पण तिकडे कोणच नव्हता.
<chuckles> हं, हं, हं. हं.
मग ते घटना झाल्यानंतर त्या दिवशी जेव्हा मी रात्री झोपलो ना, त्या दिवशी मला स्वप्नामध्ये असं दिसलं की माझे जे वडील आहेत ते पाण्यामध्ये डुबत आहेत आणि ते ते तडपताना दिसत आहेत की ते कसे तडपताना आम्ही बघतोय, आम्हाला स्विम करता येत नाही.
हं. हं. अच्छा.
तर मी एकदम दचकून उठलो. मग त्याच्यानंतर मग तो एक दिवस झाला. दुसऱ्या दिवशी परत माझं तेच काम वगैरे गेलं. मी तेव्हा स्टोर रूममध्ये जाणं टाळलं. मी म्हणलं, मी आणि त्यांना सांगितलं पण नाही की मी स्टोर रूममध्ये आता जात नाही, कारण एकटाच ओव्हर आहे.
हं. हं.
मी म्हणलं जा, मी अर्धा तास पहिला मी जाईल, म्हणजे 7ला ओव्हर आहे ना, 6:30 वाजता जाईल, पण मी 2:30-3च्या दरम्यान तर नाहीच जाणार, हे माझं ठरलेलं.
हं.
मग दुसऱ्या दिवशी मी झोपलो ना, तेव्हा माझी सख्खी बहीण पाण्यामध्ये डुबते, समुद्रामध्ये वाहते असं दिसतं.
अच्छा.
म्हणजे मला डेथ दिसायची आपल्या लोकांची आणि ती पाण्यातच दिसायची.
हं. एकाच प्रकारे.
एकाच प्रकारे पाण्याने डुबत असेल, म्हणजे माझी बहीण, माझा भाऊ आणि ते असे डुबताना डुबताना असे दिसत होते.
हं.
तर ते म्हणजे मी पण एकदम हे झालो. मग तिसऱ्या चौथ्या दिवशी काय झालं की मी स्टोर तिला माझ्या समोरच्या एंटिटीला पण माहीत पडलं की आता ह्या साईडला यायचं नाही आहे.
हं, हं.
तर मी आपलं काम करत असताना तिने त्या साईडच्या दिवाला नॉक करून हसलायचा आवाज, मग कधी परत कोणतरी धावत गेला तर म्हणजे त्या स्टोर रूममध्ये कोणतरी धावतंय जोरजोरात असा आवाज, ते असं झालं.
अच्छा.
मग त्याच्यानंतर मग मी मॅनेजरला सांगितलं, म्हणलं सर मला नाईट शिफ्ट नको आहे, मला असा असा त्रास होतो आहे.
हं.
तर मॅनेजरने बोललं, अवॉइड केलं. म्हणजे तो म्हणाला अरे काय नाही रे असं तसं. तर मी सुपरवायझरला सांगितलं की तो सुपरवायझर थोडा जेन्युइन होता.
हां, ज्यांनी विचारलं.
तो म्हणाला तू एक काम कर ना, तू मॅनेजरला विचार ना, तो नाईटला राहतो काय, तो नाही राहणार बघ. तर मी म्हटलं असं का? तो म्हणाला तुला सांगतोय काय, हा पण इकडे पहिला टेक्निशियनच होता, हा आता मॅनेजर झाला, तो स्वतः नाईट शिफ्ट अवॉइड करतोय.
अच्छा.
त्याला बोल ना सर तुम्ही फक्त थांबा. अरे नाही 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 नाही, काय नसतं असं, काय नसतं.
हं.
आणि नंतर जेव्हा मग मी आजूबाजूवाल्यांना सांगायला लागलो, नर्सला, वॉर्ड बॉयला, मग ते पसरत गेलं तेवढ्या तेवढ्या भागात. मग लोकं मला येऊन विचारायचे, मग माझ्या काम थांबून मला सांगायला लागायचे की एक्झॅक्टली काय झालं.
ओके. हं, हं.
मग त्यांनी मला वॉर्न केलं की ही गोष्ट आता तू परत बोलायची नाही. मला HRमध्ये वरती बोलवलं, बोलले ही गोष्ट तू परत कोणाशी बोलायची नाही, याच्यामुळे हॉस्पिटलची बदनामी होते.
हं, हं.
तर मी रेडी झालो, म्हणलं ठीक आहे सर, काय हरकत नाही, मी नाही कोणाला सांगणार. आणि ते झाल्यानंतर 3 दिवसामध्ये मला सांगितलं की तुमची जी पोझिशन आहे, तुम्ही जे शिकलेले आहात, तर ह्या पोझिशनसाठी तुम्ही कॅपेबल नाही आहात. तुम्हाला तुमची जे मेजर सब्जेक्ट आहे फिजिक्सचा तो नाही पाहिजे, आम्हाला केमिस्ट्रीवाला माणूस इथे टेक्निशियन म्हणून पाहिजे होता. ते PCM घेऊन पुढे जावं लागतं.
अ, हं.
FY BScमध्ये PCM, मग SYमध्ये PM किंवा CM असं घ्यायचं.
PCB. हं, हं, हं.
तुम्ही केमिस्ट्री घेऊन पुढे तुम्ही करायला पाहिजे होता. तर असं करून त्यांनी कोणी मला नाही सांगितलं आणि त्यांनी माझी सॅलरी होल्डवरती ठेवली.
ते म्हणाले की 3 महिने जर तुम्ही हे काय प्रकार कोणाला नाही सांगितला आणि आमच्या कानावर आला तर आम्ही तुमची सॅलरी अडकवणार, देणारच नाही. पण जर तुम्ही शांत राहिला तर आम्ही तुमची ती सॅलरी रिलीज करू, पण 3 महिन्यानंतर.
अच्छा. अच्छा.
मग मला फोन वगैरे यायचे माझे सिनियरचे वगैरे, तर मला माहीत नव्हतं की कोण त्यांच्यामध्ये उगाच आपली सॅलरी थांबेल, तर मी कोणाचे फोन पण रिसीव्ह नाही करायचो.
हं, हं, हं.
मग हळूहळू मला माझी सॅलरी मला मिळाली, पण मग मी कोणाशी त्याच्याबद्दल कधी बोललोच नाही.
हं.
ते आता इकडे आणि मित्रांमध्ये बोलतो, पण आता इकडे सांगितलं की तिकडे असं झालेलं.
अच्छा.
तर आता आणखी एक झालेला किस्सा तो मुंबई पुणेपासून, म्हणजे पुणे टू मुंबई येताना माझ्या कोथरूडला काम होतं कोर्टामध्ये.
ठीक. हं, हं, हं.
माझी बायको आणि मी, आम्ही दोघंजणं गेलेलो. माझी बायको पुण्याचीच आहे मूळची. तर ती काय करायची, ती आहे ना मला संध्याकाळ होत आली ना की ती बोलायची पहिला ती लोणावळा घाटी पार करूया. ती जास्त संध्याकाळ होऊन नाही द्यायची.
हं. हं.
जास्त म्हणजे 3, 3:30, 4 वाजले ना की चला जाऊया आपण, निघूया. म्हणजे ती घोड्यावरतीच बसायची की निघायचं निघायचं. तर काय झालं की त्या दिवशी ना माझा एक मित्र भेटला कोर्टामध्ये आणि आमच्या गप्पा चांगल्या रंगल्या.
हं.
म्हणजे कोर्टाचं काम तर आमचं झालेलं.
अच्छा.
तेव्हा 3, 3:30 वाजलेलं. आता आम्हाला बस जेवून निघायचं होतं. पण त्याशी बोलता बोलता मला 6, 6:30 वाजले पहिल्यांदा.
अच्छा.
आणि पुण्यापासून मुंबई आहे ना ते 5 टोल नाके लागतात टोटल, 5 टोल नाके.
हं.
त्यातला ना मेन लोणावळा घाटीचा टोल नाका आम्ही पार केला. म्हणजे पहिला पहिला टोल नाका पार केला, दुसरा टोल नाक्यामध्ये लोणावळा घाटी पार झाली. जेव्हा दुसरा टोल नाका पार झाला तर मी पेट्रोलला जरा थांबलो. तर तिकडे माझी वाईफने सांगितलं की समोर आहे ना बांधकाम चालू आहे, त्याच्यामुळे ना आपल्याला फिरून जावं लागेल.
हं.
तिकडे तिला फाईन पडलेली, ती पण ये जा करते त्या साईडहून, ती बाईकनेच जाते, स्कूटरनी म्हणजे.
अच्छा. ओके. हं, हं, हं.
तर ती मला म्हणाली इकडे फाईन पडलेली, हा रॉंग रूट आहे, आता तिकडे काम चालू आहे ना तर रॉंग रूटने जावं लागतं आणि तिकडे पकडतात, तर आपण मागच्या रूटने जाऊया. तर मी म्हटलं ठीक आहे, तू एक काम कर, गुगल मॅप लाव, आपण हायवे तिकडनं कुठे कनेक्ट होतो तिकडनं आपण जाऊया.
हं.
ती म्हणाली ठीक आहे. आता पेट्रोल आम्ही भरलेलं प्रॉपर आणि त्याच्यानंतर आम्ही चालायला लागलो त्या रोडनी.
हं.
तर चालता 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 म्हणजे असं माणसं गाडी बिड्या कमी यायला लागल्या, गाव वगैरे दिसायला लागलं, आजूबाजूला झाडाने एकदम भन्नाट असा अंधार होता, काळा काळा अंधार, म्हणजे समोर काही दिसतच नव्हतं, एवढा अंधार, म्हणजे पूर्ण जे आम्हाला दिसत होतं ते हेडलाईटवरती, त्याच्या पुढे काहीच नव्हतं.
अच्छा. अच्छा. हं, हं, हं.
तर आम्ही असं त्याच्या मागे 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 चालतो. मी हिच्या ना गुगल मॅपने जे रस्ता दाखवत होता ना तो डेड एंडला आलो आम्ही, की तिकडे समोर रस्ताच नाही आणि गुगल मॅप दाखवतो की त्याच्यासमोर जा.
हो. अच्छा.
माझ्या काही भिंत होती, म्हणजे भिंतीच्या वरती चढ. तर मी तिला बोललो पण तुम्ही वॉकिंगचं दाबलंय की स्कूटर दाबली आहे जरा बघ.
हां. <chuckles>
ती बोलते नाही मी तेच सेम दाबलंय, मी चेक केला. आता तिकडे असा सीन होता की कोणाला विचारायचा ॲड्रेस, चुकला माहीत पडला, आता कोणाला विचारणार.
हं. बरोबर.
आता तिकडे 4-5 असे गडदुल्ले लोकं होते. मी बोललो एक लेडी जाते तर आपण तिला नाही विचारूया आणि त्यांना त्या लोकांना नको विचारू, आपण पुढे जाऊया.
हं. हं.
मी पुढे विचारायला गेलो एका ह्याला, तर तिकडे जेव्हा मी एक माणूस होता आपल्या एका लहान मुलाला घेऊन चालत होता. तर मी त्याला विचारलं की म्हटलं दादा मला मुंबईला जायचं आहे, मला हायवे कुठे आहे तर मला सांगा ना. तर तो म्हणाला अरे तुम्ही चुकीचे आले, एक काम करा तुम्ही आहे ना इकडनं असं सरळ जा आणि असं युटर्न मारा.
हं.
सरळ जाऊन युटर्न मारा आणि तिकडे कच्चा रस्ता आहे, थोडा 1-2 किलोमीटर तुम्ही जाल ना तर लेफ्ट साईडला तुम्हाला हायवेला कनेक्ट व्हाल, तिकडनं सरळ जा बोलले.
हं.
इकडनं पुढे अर्धा किलोमीटरवर युटर्न आहे आणि युटर्न मारल्यानंतर सरळ जा कच्च्या रस्त्याने, मग तुम्हाला एक लेफ्ट भेटेल, तिकडेच लेफ्ट घ्या, मध्ये कुठे काही लेफ्ट नका घेऊ.
हं.
तर मी म्हटलं ठीक आहे. पण मी ना एक गोष्ट नोटीस केली, ती गोष्ट अशी होती ना की त्याच्या हातामध्ये जे मूल होतं ना त्याला मी कुठेतरी बघितलेलं, त्याच्या हातातल्या मुलाला.
अच्छा.
म्हणजे मी माझ्या माइंडमध्ये फिरलं की हे मूल, मी तुम्हाला नंतर सांगेल की ते मूल मी कुठे बघितलेलं, पण त्याच्या हातातलं मूल आहे ना मी कुठेतरी बघितलेलं. पण मी काय बोललो नाही, आता बायकोला काय बोलू की ह्याच्या हातातलं, पण मी माझ्या मनात फिरलं याला कुठेतरी बघितलं, आठवत नव्हतं. त्याच्यानंतर मग मी बाईकने आम्ही चालत गेलो, म्हणजे चालवायला लागलो. आता कच्चा रस्ता, वर खाली वर खाली, 30-40च्या वरती स्कूटर जात नव्हती.
हं.
इतक्या त्यांना बाजूने आहे ना एक माणूस आहे ना, म्हणजे झाडं अशी साईड साईडला करत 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 समोरून असा आडवा गेला तिकडे. म्हणजे नॉर्मल 30-40च्या स्पीड पण जास्त असते, म्हणजे त्याच्यामध्ये माणूस मागून धावत येऊन राईटला जाण्याचं हे होतं.
अच्छा. हो, हो.
तो परत मागे आला, परत मागे, परत सेम तसाच गेला. तो आडवा जात होता रस्त्याचा आडवा, आणि मी आपला गाडी चालवतो चालवतो चालवतो.
हं.
त्याच्यानंतर आहे ना हळूहळू आहे ना तो आवाज करायला लागला, म्हणजे किंचाळण्याचा, ओरडण्याचा, जोरात आवाज करा, परत परत आडवा, परत आडवा जातोय.
अच्छा. हं.
मी स्ट्रेट स्ट्रेट पण गाडी अशी ॲब्झॉर्बर एकदम हलका हलका, गाडी फास्ट करू शकत नव्हतं, म्हणून मी त्याच्याकडे बघितलं.
हं.
शेवटी आहे ना मला कळलं की ही जी वस्तू आहे ना, कारण बघा मला एक सिम्पल सांगतो, आपल्याला वाघ दिसल्यानंतर पहिला मनात काय येतं की पळायला पाहिजे.
हो.
तसं मनात आलं की आता निघायला पाहिजे.
हं.
भले आम्ही जिममध्ये ट्रेनर आहे, मिक्स मार्शल आर्ट पण आहे, पण पहिला वाटलं निघायला पाहिजे, इकडनं निघायला पाहिजे.
हं.
माझ्या बायकोला म्हटलं मला घट्ट पकड आता. तिला मी सांगितलं नाही काय झालं, काय दिसतंय मला, आणि मी चालायला लागलो.
हं.
तो इतका तो मोठ्याने आता पॉ चिक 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 असं तो आता ट्रेन कशी करते तसं तो करायला लागला.
हां. आवाज करायला लागला.
हां, त्याच्यानंतर परत गेला. नंतर बोलतोय, नंतर तो जेव्हा बोलला ना की अरे बापरे हे काय, तो काय म्हणाला अरे बापरे हे काय, हे मग मला क्लिक झालं की तो मुलगा कोण होता जो त्याच्या हातामध्ये होता.
अच्छा. हां.
आणि मग मला एकदम माझी एकदम बोबडी पडली. मग मी यांना बोललो स्वामी रक्षा करा, कारण त्यावेळेला मला असं वाटलं की आता माणसाच्या हातातलं नाही आहे, आता वाचवलं तर देवाने.
हं, हं, हं.
मी बोललो स्वामी रक्षा करा. आणि मी जी स्पीड धरली ती मी एकदम पुढे जाऊन हायवेला थांबलो.
अच्छा.
आता हायवेला थांबल्यानंतर बघतोय तर बायकोचा हात नाही लागत आहे. तुम्ही मागे बघितला, बायको तर आहे ना, बायको आहे ना दोन्ही हँडल असे मागे पकडून होती.
अच्छा, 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 अच्छा.
आणि ती मला बोलली की गाडी चालवताना ना तुझी मुंडी आहे ना 360 फिरलेली दिसली तिने. आणि ती म्हणाली की अजून तू थोडा वेळ थांबला नसता तर मी उडी मारली असती. हे असं झालेलं तिकडे.
बापरे!
आता मी तुम्हाला तो किस्सा सांगतो की अरे बापरे हे काय, ह्या गोष्टीवरती मी का पळालो.
हां. हां.
तर हे झालेलं की माझ्या गावामध्ये एक भोसले दादा राहतात वरती.
हं.
तर ते ना रात्री म्हणजे असं असं बांधकाम वगैरे करायचं असेल ना, तर रेती आणि दगडी आहेत ना, ते नदीवरून घेतात, गावच्या नदीवरून.
हं.
तर त्याची स्वतःची एक बैलगाडी होती.
हं.
तर तो ते बैलगाडीने ना तो खाली लहान-लहान मुलं म्हणजे आम्ही सर्व लहान. तो बोलायचा तुम्हाला जाताना बैलगाडीमधून घेऊन जाईल, येताना चालत यायला लागेल.
हं, हं, हं.
तर तुम्ही दगडी देणार आणि बैलगाडीत बसायचं आम्हाला लय आवड असायची ना आणि 10 मिनिटाच्या नदीपासून डिस्टन्स होता.
हं.
तर आम्ही त्याच्यासोबत बैलगाडीत जायचो आणि येताना मग ते दगडी टाकायचो त्याच्यामध्ये. दगडी भरल्या ना, मग त्याला वाटलं ना, की आता बस, की बैल एवढाच घेऊन जाऊ शकतो.
हां, हां, हां.
तर मग तो बोलायचा, "बस करा, बस करा." मग आम्ही ते ना बैलगाडीला असं पकडून पाय वरती करून आम्ही त्याच्यामागे खेळत होतो. म्हणजे आमच्या म्हणजे आम्ही तेव्हा पण आम्ही हवेतच यायचो.
हं, हं.
म्हणजे असं चालत नाही यायचो, त्या बैलगाडीलाच पकडून पाय वरती करून निघत होतो.
हां, हां, हां.
तर असं झालं की पहिली फेरी झाली, दुसरी फेरी झाली, संध्याकाळ होत आलेली आणि एक मुलगा होता ना तिकडे मुंबईवरून आलेला, आपल्या आजीच्या घरी राहिलेला. त्याचे आई-वडील सगळे मुंबईला असतात. आजीकडे ठेवून जातात त्यांना. तर तो जिद करायला लागला, की "मम्मी मला पण जायचं." म्हणजे आजी मला पण जायचं तिकडे, मला पण जायचं आहे.
हं.
आजीने एकदा दोनदा नाही म्हटलं. मग शेवटी तो दादा काय म्हणाला, "आता शेवटची फेरी येऊ द्या ना, आता परत नाही येणार."
हं, हं, हं.
तो मुलगा जेवढा रडतोय, एवढा हंबल म्हणजे प्रत्येक फेरीमध्ये तो रडत होता.
हं.
तर तो म्हणाला, की "ठीक आहे चालेल, घ्या घेऊन जा, पण म्हणजे त्याची काळजीने आण त्याला." तो म्हणाला, "ठीक आहे." मग तो जेव्हा खाली घेऊन गेला ना, त्याने मुलांना असं पसरवलं, बोलला की "जा दगडी घ्या पटापट, एवढ्या-एवढ्या दगडी आणा."
हं, हं, हं.
आणि आम्ही ते दगडी त्या बैलगाडीमध्ये टाकत होतो.
हं.
तर टाकत असताना आहे ना, एक तो आहे ना करवंदीच्या जालीपाशी गेला, तो जो मुलगा होता तो.
तो मुलगा. हां.
हां. करवंदीच्या जालीपाशी गेला आणि तो तिकडे ना त्यांनी काहीतरी असं बघितलं आणि तो माझ्या असा 3-4 फुटावरतीच होता. म्हणजे मी इकडे आणि मी त्याला बघतोय.
अच्छा.
तेव्हा तो म्हणाला, "अरे बापरे! हे काय?" आणि ऑन the spot त्याची तोंडात फेस आला तिकडे.
अरे बापरे!
आणि त्याने म्हणजे दादा घाबरला, की ह्याला काय झालं?
हां, हां, हां.
मी बोललो, "दादा पडला, दादा पडला."
हां, हां.
तर त्यांनी त्याला बैलगाडीमध्ये बसवलं आणि गावात घेऊन आला. गावामध्ये ना डेथ होती त्याची. आणि कॉज ऑफ डेथमध्ये हार्ट अटॅक येतो. कोणता प्राणी नाही चावला त्याला.
अच्छा.
ना साप ना विंचू, काहीच नाही. कॉज ऑफ डेथ हां, हार्ट अटॅक.
लहान मुलाला?
त्यांनी काय असं बघितलं की त्याचे हार्टचे स्ट्रोक थांबले.
हं.
पण the last word was, "अरे बापरे! हे काय?"
अरे बापरे! हे काय?
आणि ते वर्ड तिकडे ऐकायला आलं. आणि तिकडनं मी असा 4 फूट अंतरावरतीच होतो. आणि मी स्वतः लहान होतो.
अच्छा.
आणि तो जो माणूस होता ना, जो त्या मुलाला घेऊन घेऊन जात होता, त्या मुलग्याचा फेस त्या मुलाशी मॅच करत होता.
बापरे!
हा इन्सिडेंट झाला.
बरं, अतिशय भयानक किस्से होते खरं तर आजचे आणि दोन्ही पण इतके चांगले होते ते. तर दादांचं मी तुम्हाला सांगतो की त्यांनी आपल्या जे डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंट बॉक्समध्ये जी लिंक असते त्या लिंकवरती जाऊन तो फॉर्म फिल करून ते आज आपल्या चॅनलवरती आलेले आहेत. तर तुमच्याकडे देखील अशा कोणत्या भयानक किस्से असतील किंवा अशा कोणत्या गोष्टी असतील तर डिस्क्रिप्शन किंवा कमेंट बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे त्यावरती जाऊन तुम्ही तो फॉर्म फिल करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही येऊ शकता. Thank you.